हे बघा, उंदरांचा कसा सुळसुळाट झाला आहे गिरगाव चौपाटीला. मुक्त संचार आहे. दक्षिण मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवरती आपण आहोत आणि उंदरांचा कसा सुळसुळाट झाला आहे आपण बघू शकतो. ही आहे गिरगाव चौपाटी, स्वच्छ सुंदर मुंबईमधली. ही घाण बघा, इथे लोक बसतात, अनेक पर्यटक. ही सिटिंग अरेंजमेंट आहे महापालिकेने केलेली, परंतु सर्व गिरगाव चौपाटी उंदरांनी पोखरलेली आहे. मोठी मोठी बिळं केलेली आहेत झाडाच्या खोडाशी. आता बघा, हा उंदीर थोडा जवळ आलाय, अन्नाच्या शोधात बाहेर पडलेत हे उंदरं. निम्मी चौपाटी उंदरांनी पोखरून काढली. आता इथं झुंज झाली उंदरांची, नेहमीच चालू असते. पर्यटक बसतात अनेक इथे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या डी वॉर्डचं डी वॉर्डच्या पालिका अधिकाऱ्यांचं इथं सपशेल दुर्लक्ष झालं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा डी वॉर्ड आणि डी वॉर्डचा कीटक नियंत्रण विभाग हा फक्त आपल्या महिना भरला का पगार घेण्यात मशगूल आहे, परंतु ही ऐतिहासिक हे ऐतिहासिक पर्यटन स्थळ गिरगाव चौपाटी कशी उंदरांनी पोखरलेली आहे त्याच्याकडं लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. हे बघा, तर आता उंदरांनी चावा घेतला किंवा काय झालं अनुचित घटना, लहान मुलाला चावला उंदीर, याची जबाबदारी कोण घेणार? पालिकेचे डी वॉर्डचे अधिकारी. बघा, कोंबड्यांची झुंज आपण बघितली, आता उंदरांची झुंज बघा.
गिरगाव चौपाटीची सर्व झाडं उंदरांनी पोखरलेली आहे. बकाल करून ठेवली आहे गिरगाव चौपाटी. लहान लहान लेकरं इथं खेळत असतात. अनेक मुंबईकर पण विसाव्याला येतात. या गलिच्छ परिस्थितीला बृहन्मुंबई महानगरपालिकेचे हे डी वॉर्डचे कीटक नियंत्रण विभागातील अधिकारी आहेत. हे बघा, जशी कोंब कोंबड्यांची झुंज असते तशी या उंदरांची झुंज चालू आहे इथे. गेल्या अनेक महिन्यांपासून इथं हीच परिस्थिती आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या डी विभागातील कीटक नियंत्रण विभागाचे अधिकारी इकडे लक्ष देणार का आणि ही गलिच्छ परिस्थिती सुधारणार का, असा सवाल इथं येणारे पर्यटक विचारत आहेत. स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई, पण मुंबईकरांना आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकांना घुशीमुक्त, उंदीरमुक्त गिरगाव चौपाटी पाहायला मिळेल का?